नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठेचे रहिवासी असलेले सुबोध पाटील जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयात भेट देत सुबोध पाटील यांची विचारपूस केली. यावेळी शिंदे यांनी त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली, सुरू असलेल्या उपचारांबद्दल माहिती घेतली आणि सुबोध पाटील लवकरात लवकर पूर्णपणे बरे होऊन आपल्या घरी परतावे अशी सदिच्छा व्यक्त केली. तसेच त्यांच्या उपचारासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.